नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय गणित प्रथम सत्र परीक्षा 2024 माध्यम सेमी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आता आपण पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, write the following numbers in words. अंक दिलेले आहेत, त्यांचे स्पेलिंग लिहायचे आहेत. 35, 90. B, write the place value of each digits in the numbers given below. 22, 22, 41, 41, 65, 65. Tens आणि युनिट्स लिहायचे आहेत, त्यांची place value. Question number 2 A, write the following numbers in figures. 27, 31. B, write the expand form of the following numbers. विस्तारित रूप लिहायचं आहे. 52, 50 plus 2, 45, 40 plus 5, 96, 90 plus 6, 35, 30 plus 5. प्रश्न क्रमांक 3, look at the picture and write numbers. दशक एकक टेन्स आणि युनिट्स दिलेले आहे. 13, सेकंड 45, 4 in 4 tens दिलेले आहेत आणि युनिट्स 5 दिलेले आहेत. B, look at the pictures and write correct digits in empty box. 2 tens plus 6 unit 26, 5 tens plus 6 units is equal to 56. Question number C, write the numbers from which the rabbit takes a jump. 3 marks. सशाने जंप कोणत्या नंबरवरती केलेले आहे ते लिहायचं आहे. 3, 6, 9, 12, 15. 3च्या पटीत जंप केलेले आहे, त्याचा आन्सर लिहून दिलेला आहे. धन्यवाद. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व अपडेट वेळेवर मिळतील.